mohol येथील सेंद्रिय शेती करण्यासाठी प्रसिद्ध असणारे रोहित देशपांडे यांच्या फार्महाऊस येथील केशर गोल्ड आंबा हा सेंद्रिय शेती तज्ज्ञ सुभाष पाळेकर नैसर्गिकरित्या सेंद्रिय शेती पद्धतीने वाढवून पिकवलेला आहे. हा आंबा पूर्णतः विषमुक्त आहे. या आंब्यातील कोय लहान असून आंब्यातील गर जास्त असून चवीलाही अत्यंत गोड असल्याचे अनेकांनी सांगितले आहे. या विषमुक्त आंब्याबाबत रोहित देशपांडे काय म्हणतायत पहा.
ही आपली जी आंब्याची बाग आहे ती शंभर टक्के विषमुक्त आहे. झाड पण शंभर टक्के विषमुक्त आहे. सुभाष पाळेकर पद्धतीने आपण आंब्याची बाग जोपासना केलेली आहे आणि आंबे सुद्धा आपण नैसर्गिकरित्या पिकवलेले आहेत. आपला हा आंबा केशर गोल्ड आहे आणि चवीला अत्यंत गोड आहे. हा आंबा अत्यंत गोड असून गराचं प्रमाण ह्याच्यामध्ये भरपूर आहे. कोय एकदम लहान आहे. हा आंबा विषमुक्त आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचा असेल त्यांनी माझा नंबर आहे नव्वद अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी पस्तीस बासष्ट ह्यावरती संपर्क साधावा. ही आपली जी आंब्याची बाग आहे ती शंभर टक्के विषमुक्त आहे. झाड पण शंभर टक्के विषमुक्त आहे. सुभाष पाळेकर पद्धतीने आपण आंब्याची बाग जोपासना केलेली आहे.